जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे आपले दोन्ही हात मांडीवर, हळवारपणे डोळे मिटूया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात पृथ्वी तत्वाकडे करायचा आहे. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊ.
आता आपण आपला उजवा हात मांडीवर घेऊयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे. आपलं संपूर्ण लक्ष आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष, आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मूलाधार चक्रामध्ये क्लॉकवाईज गोलाकार 7 वेळा करूया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मूलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व प्रस्थापित होण्याच्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अभूतित्व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. तर आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. तर आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्त्रारावर आपल्या टाळू भागावर घट्ट दाबून धरूया आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवा. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आम्हाला निर्विचारिता द्या, आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमातांची अमृतवाणी ऐकूयात.
पाहिजे. ही मंडळी इतक्या लांबून इतक्या परदेशातून आली, यांना इथे काय मिळतंय ते समजून घेतलं पाहिजे. असा थोडासा आपण समजूतदारपणा ठेवला पाहिजे. कदाचित आम्हा लोकांच्या आर्थिक परिस्थितीमुळे आम्हाला लोकांना हा विचार शिवत नसेल, पण काहीतरी विशेष असल्याशिवाय ही 14 देशातली मंडळी इथे काय येतात असा आपण एकदा जर मनात विचार घेतला तर पुष्कळ गोष्टींचा आपल्याला पत्ता लागू लागतो. अजून आपल्याला आपल्या धर्माबद्दलच माहिती नाहीये. मुख्य म्हणजे आपला धर्म जरी अनादी होता, भारतीय धर्म हा जरी अनादी होता तरी सुद्धा त्याची अनेकदा पुनर्रचना करून शेवटी 6व्या शतकात आदिशंकराचार्य यांनी अवतरण घेतलं आणि ह्या धर्माची पुनर्स्थापना पूर्णपणे करून कुंडलिनी योगावरती त्यांनी पुष्कळ पुस्तकं लिहिली. कुंडलिनीशिवाय आता मार्ग नाही असं उघडपणे त्यांनी सत्य उघडे करूनही सांगितले.
तसंच श्रीकृष्णाने सांगितलं होतं की तुम्ही स्थितप्रज्ञ झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही आत्मसाक्षात्कारी झालं पाहिजे. आपल्याला हा शब्द समजतो आत्मसाक्षात्कारी, पण ते म्हणजे काय माहिती नाही. ते आज लोकांना देण्याची पाळी आलेली आहे. पण आपला विचार सखोल नसल्यामुळे जे परंपरागत आपलं चालू आहे ते चालू आहे. म्हणजे आता टाळ कुठं जायचं पंढरीपर्यंत, अरे पण त्यांनी आपल्या आईवडिलांना काय मिळालं नाही, आम्हाला काय मिळालं नाही, का आम्ही टाळ कुठली पंढरीनाथाला भेटायला. पंढरीनाथाला भेटणं म्हणजे देवळात जाऊन नुसतं डोकं फोडून घेणं नव्हे, हे समजलं पाहिजे. जरी आपण अशिक्षित असलो तरी एक गोष्ट लक्षात येते, उलट अशिक्षित लोकांच्या लवकर लक्षात यायला पाहिजे की तिथे देवळात जाऊन नुसती जर आपण डोकी फोड केली तर आपल्याला परमेश्वर मिळणार आहे का? नाही मिळणार. मिळाला आहे का कुणाला? नाही मिळाला. कोणती व्यसन लोकांची सुटली का? भांडाभांडी सुटली का? कोणाचा स्वभाव ठीक झाला का? नाही झाला. ह्याचा दोष तुम्ही परमेश्वराला देता. आमची गरिबी सुटली का? नाही झाली. आमचं दारिद्र्य गेलं का? नाही. आमचं दैन्य गेलं का? नाही. आमचे आजार गेले का? नाही. मग परमेश्वराने काय केलं असं म्हणून लोक मलाच ठोक विचारतात पुष्कळ. आम्ही एवढ्या त्या परमेश्वरासाठी धावपळत करतो आणि तुम्ही आता परमेश्वराच्या गोष्टी सांगता माताजी या आधुनिक काळामध्ये. पण असा परमेश्वर गेला तरी कुठे? काय आमचं चुकलं? मुख्य चुकलं असं की प्रत्येक मोठ्या पुस्तकांमध्ये जेवढे काही आपल्याकडे वेद वगैरे झाले सगळ्यांमध्ये लिहिलेलं आहे की आत्मबोध हा घेतला पाहिजे. पहिला आत्म्याचं दर्शन झालं पाहिजे, पहिला तुमचा आत्मा जागृत झाला पाहिजे. तहत रामदास स्वामीपासनं तुकाराम बघितलं तर ज्यांचे तुम्ही रोज भजनं टाळ कुठून कुठून म्हणतात त्याच्यात हेच सांगितलंय की आत्मसाक्षात्कारी व्हा. पण म्हणायचं आत्मसाक्षात्कारी व्हा, आत्मसाक्षात, पण कुणी व्हायचं? परमेश्वराला ओळखा, परमेश्वराला ओळखा, हृदयामध्ये बाणा, कसं करायचं? प्रश्न उभा राहायला पाहिजे मनामध्ये की आम्ही करायचं कसं? बोलायच्याच गोष्टी, बोलाचाच भात बोलाचीच कडी, म्हणजे आहे तरी काय? तसं काही दिसत नाही, आमचं काही बरं झालेलं दिसत नाही. मग परमेश्वराच्या विरुद्ध लोक बसतात, मग कम्युनिझम घेतात, परमेश्वरच नाही असं म्हणतात. असे पुष्कळ जगामध्ये देश आहेत, ते म्हणतात परमेश्वरच नाही. परमेश्वर कशावर नाही असता तर हे असं झालं कसं असतं? पण त्याला सरळ उत्तर असं आहे की अजून आपला संबंधच परमेश्वराशी झालेला नाही. जोपर्यंत आपला संबंध परमेश्वराशी झाला नाही आपण परमेश्वरावर काही हक्क लावू शकत नाही.
आता जर ह्या यंत्राचा जर कनेक्शन झालं नाही, काही संबंध झाला नाही, तर मी ह्याच्यातनं काही बोलले तरी तुम्हाला काय ऐकायला येईल का? तसंच आपला संबंध न होतानाच आपण परमेश्वराला टाहो फोडून फोडून, अरे परमेश्वरा असं कर तसं कर, त्याला रोज हुकुमच घालत असतो, जसं काय तो आपल्या खिशातच बसलेला. पण तुम्ही परमेश्वरासाठी काय केलंय? एक फक्त लक्षात आणा की अजून तुम्हाला आत्मबोध झालेला नाही, तुम्हाला आत्मसाक्षात्कार झालेला नाही, तो घेतला पाहिजे. आम्ही म्हणे मोठे मुसलमान, कुणी म्हणे आम्ही हिंदू, कुणी म्हणे आम्ही ख्रिश्चन, सगळे एका माळेचे मणी आहेत, कुणालाही आत्मबोध झालेला नाही. सगळे आपापसात भांडतात, काही ना काहीतरी भांडणं काढून. मुख्य म्हणजे हिंदू धर्माची मुख्य जी गोष्ट आहे, गाभा आहे, जी मुख्य बाब आहे, ती म्हणजे आत्मसाक्षात्कार होणे. कोणाला विचारून बघा, कोणाही जरासे दोन शब्द ज्यांनी वाचले तो सांगू शकतो. नामदेवानी ते सांगितलं, जनाबाईंनी ते सांगितलं, तुकारामांनी ते सांगितलं, ज्ञानेश्वरांनी तर तेच सांगितलं. पण ज्ञानेश्वर म्हणजे दिंड्या घालणे. अहो या ज्ञानेश्वराच्या मंदिरात आम्ही गेलो होतो, म्हटलं ह्यांना ध्यान करू द्या, ते म्हणे तुम्ही दिंड्या घाला. म्हटलं त्या ज्ञानेश्वरांनी दिंड्या घातल्या होत्या का पहिल्यांदा? तुम्ही ज्ञानेश्वराच्या नावाने दिंड्या घालतात, त्यांनी घातल्या होत्या का? अहो ते तर वणवण फिरत होते, त्यांनाही कोणी मान्य नाही केलं आणि आता मला नका मान्य करू. पण दिंड्या घालायचं हे कुणी सांगितलं तुम्हाला? ज्ञानेश्वरांनी सांगितलं का? नाही. मग हे आता समोर म्हटलं तुम्ही पुतळ्यात बसवले, मी काय बोलू तुम्हाला आता? जर ते आज जिवंत असते तर तुम्हाला ठीक केलं असतं, पण ते जिवंत असते तर तुम्ही त्यांचे हाल केले असते, मेल्यावरती दिंड्या घाला. ही आपल्या धर्माची आज अशी ग्लानी स्थिती आहे. ह्या धर्माला परत संस्थापन करायलाच पाहिजे आणि सगळ्यांनी ह्या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे. नुसतं आपल्याला काही मोठं म्हणून कुणी मोठं होणार नाही. तुमच्या जागृती झाल्याशिवाय, तुमच्या धर्माचं तेज आल्याशिवाय कुणी तुम्हाला मानणार नाही. आता कालच सांगते मी, येताना रस्ता आमचा चुकला, पुढे गेलो, एका दुकानात गेलो, सगळे जिंकून पडले होते, सगळे इथून तिथपर्यंत. आता विचारायचं कुणाला रस्ता कुठे आहे मोडक सागरचा, सगळे जिंकलेले. मग शेवटी मागावून जाऊन एक नोकराला धरून आणलं तर त्याने सांगितलं बाबा मागे जा म्हणून. तो तेवढा बचावला होता कसा माहित नाही, बाकी तोही थोड्या वेळाने जायचा कामात. ही आपली दुर्दशा आहे आणि कशाला गमजा मारायच्या. जोपर्यंत आपला आत्मा आपल्याला प्रकाश देत नाही तोपर्यंत आपल्याला काहीही कळत नाही, आपल्यामध्ये प्रकाशच नाही, आपल्याला समजतच नाही की परमेश्वरी शक्ती काय आहे, त्या परमेश्वरी शक्तीचा किती उपयोग होऊ शकतो, त्यांनी आपण किती मोठी कार्य करू शकतो. आपण म्हणू आम्ही माताजी खेडवळ आहोत, आम्हाला काय समजणार, त्याला काही समजायला नको, जास्त विचार करायला तर मुळीच नको. हे सहजच घडतं आणि सहजच होतं.
नसते विचार करून आणि नसते उपद्व्याप उभे करून तुम्ही काय मिळवलेलं आहे काय नाही. आता आत्मबोध कसा होतो तो फक्त कुंडलिनी जागृतीने होतो असं आपल्या सर्व शास्त्रात सांगितलेलं आहे. मग त्याच्यात कशाला वादविवाद करायचा? भक्ती मार्ग एवढ्यासाठी सांगितला की तुम्ही परमेश्वराला आठवा, त्याच्या ध्यानात राहा. पण जर साक्षात परमेश्वर येऊन उभं राहिला तर त्याला तर ओळखा बुवा. ते काय ओळखता येत नाही. उद्या जर तुमच्या समोर राम किंवा कृष्ण येऊन उभे राहिले तुम्ही ओळखाल का? देवी येऊन उभे राहिले तुम्ही ओळखाल का? नाही ओळखायचे. कसे ओळखणार? ओळखायची खूण काय? जोपर्यंत आत्म्याचा बोध होत नाही तुम्हाला कशाची ओळख पटणार आहे? इतकं सोडा, आता आपण म्हणतो की हे स्वयंभू स्थान आहे माताजी, कशा कोणी सांगितलं म्हणून ना? तुम्हाला माहिती आहे का स्वयंभू आहे किंवा नाही? तुम्हाला तिचं काय माहिती आहे का? नाही माहिती. स्वयंभू कसं ओळखायचं तो प्रश्न परत. हा भोंदू का साधू कसं ओळखायचं? चांगला का वाईट कसं ओळखायचं? काही त्याला मार्ग आहे का? वरून फार संभावित दिसले तरी आतून ते आहेत की नाही ते ओळखायला काही मार्ग आहे का? एकच मार्ग आहे, आपल्या आत्म्याचा प्रकाश आला पाहिजे. एकच मार्ग आहे, एकच त्याला उत्तर आहे. तुमच्यात अजून आत्म्याचा प्रकाश आलेला नाही म्हणून गोंधळले. जेव्हा आत्म्याचा प्रकाश माणसामध्ये येतो तेव्हा चैतन्य त्याला चारीकडनं बोटांना लागतं. तुम्ही जरा शांत बसा बरं. त्या बाई, काय तुम्हाला झालंय मगापासनं? चुपचाप बसा, 2 मिनिटं शांत बसता येत नाही? त्यांना देवळाची सवय झालेली ना. देवळात जा, देवाला जार शिव्या द्या, नाही तर काय करा, बसा शांतपणे, चुपचाप बसा. थोडी तरी शिस्त पाहिजे. लोक आलेत बाहेरून, काय म्हणतील तुम्हाला? तर मनुष्याला जी एक कल्पना परमेश्वराबद्दल आहे की आपण काय केलं तरी ठीक आहे, परमेश्वराचं नाव घेतलं म्हणजे झालं. वाटेल तर दारू प्या, वाटेल तर बायकोला मारा, वाटेल तर खून करा, वाटेल ती कामं केली तरी परमेश्वर आहे ना, त्याला आम्ही मानतो. कसं मानता तुम्ही? तुमच्यामध्ये आलाय का धर्म? तुमच्यामध्ये प्रेम आलंय का लोकांचं? तुम्हाला कळकळ वाटते का लोकांची? वाटली तरी त्याच्यात तुमचा परत अहंकार येणार. मी दुसऱ्यांसाठी एवढं करतो, मी दुसऱ्यांसाठी तेवढं करतो. पण आत्मबोध जर झाला तर असं म्हणत नाही मनुष्य, तो म्हणतो होत आहे ते, ते होत आहे, त्याचंही होत आहे, त्याचंही होत आहे. तृतीय पुरुषात मनुष्य बोलू लागतो, त्याचं झालं, त्याचं झालं, तो झाला, अकर्मात उतरतो. तो असं म्हणत आहे मी केलं, मी केलं, हे गेलं डोक्यात, मी गेलाच मुळी तिथं.
पण ते होण्यासाठी आत्मसाक्षात्कार झाला पाहिजे, ही मी गोष्ट म्हणते. मग त्याच्यात तुम्ही धर्म कुठे घेऊन आले? आधी धर्मच बसलेला नाहीये पहिल्यांदा, म्हणून म्हणतात की आता आधी धर्म बसवा माताजी. पण माझं जरा उलट मी विचार केलेला, तो फरक काय तो समजून घ्या, म्हणजे तुम्हाला सहजयोग थोडा लक्षात येईल. पूर्वी असं होतं की तुम्ही सफाई करा, एक एक माणसाची चांगली सफाई करा. गुरु लोक खूप ठोकून काढत असत, एखादा जरी गेला तरी त्याला ठोकून काढायचं, मारून काढायचं, अमुक करायचं, तर म्हणजे खरे गुरु. खोटे नाही, खोट्यांना काय पैसे द्या म्हणजे झालं, खऱ्यांचं सांगतो. बुवाबाजी म्हणजे आपल्याकडे गाजलेलीच आहे, पण तरी सुद्धा त्यात हे समजलं पाहिजे की जो मनुष्य खरा असेल तो तुमच्याकडनं पैसे नाही घेणार, तुमच्या दमावर नाही देणार, कधीच नाही घेणार तुमच्याकडनं पैसे. उलट देईल पण तुमच्याकडनं घेणार नाही. परमेश्वराला विकता येत नाही, पहिली गोष्ट. अशी बुवाबाजी वाढली तर त्याच्या आपण आहारी जातो, आणि माताजी बुवाबाजीच्या विरुद्ध आहेत म्हणून माताजीच्या विरुद्ध जातो आपण. पण हे बुवा किती दिवस टिकणार? उद्या तुम्हालाच त्रास दिले की तुम्ही याल माझ्याकडे रडत, माताजी तो बुवाजी एवढे पैसे घेऊन गेला, तो तितके घेऊन गेला. आपल्याला धर्मातलं काय समजतंय हे आधी बघायचं. दत्ताची जयंती काढली, मुख्य म्हणजे दत्त जयंती. अहो पण दत्त कोण ते तरी माहितीये का? आणि जयंती करता तुमचा संबंध आलाय का दत्तांशी? जे दत्त भक्त आहेत सगळे, ज्यांचा आत्मसाक्षात्कार झाला नाही त्यांच्या सगळ्या पोटात दुखणार. लिहून घ्या माझ्याकडे, कुणाच्या पोटात दुखलं त्याला जाऊन विचारा तुम्ही दत्तांचे भक्त आहात का? कारण दत्तच रागवले, पोटामध्ये दत्त बसले, तेच तुमच्यावर रागवले. जर तुम्ही खरंच दत्ताशी तुमचा संबंध असेल तर कोणताही रोग तुम्हाला होणार नाही. जर तुम्ही खरोखर परमेश्वराशी संबंधित असला तर कॅन्सर वगैरे कोणताही रोग होणार नाही, उलट तो नीट होईल. जर हे झालं नाही तर त्या परमेश्वराचा काय फायदा? तर जे लोक अशा मार्गाला लागतात त्यांनी असा विचार केला पाहिजे की काहीतरी बाह्यता करून फक्त आम्ही दत्त जयंती केली असं का? मग काय आम्ही तांदूळ आणले, अमकं आणलं, तमकं आणलं, मजा केली. मग तसं म्हणा ना, तुम्ही मजा केली, मनोरंजन केलं, पण दत्त जयंती झाली. दत्त जयंती तेव्हा होणार जेव्हा तुम्हाला आत्मबोध झाला. हेही सगळे करतात दत्ताची जयंती, सगळे करतात, पण ह्यांना झालेला आत्मबोध तेव्हा दत्त जयंती म्हणजे आपल्यामध्ये तो जो धर्म दत्तानी सांगितला तो.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.
आई ग निर्मल आई तुझं छिंदवाडा माहेर, आई ग निर्मल आई तुझं छिंदवाडा माहेर, आई ग निर्मल आई तुझं छिंदवाडा माहेर. सोळी पातळाचा केला सहेजिंनी आहेर, सोळी पातळाचा केला सहेजिंनी आहेर.